नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हा जो प्रश्न संच असणार आहे हा धुळे एस आर पी एफ साठी विचारण्यात आलेले हे पंचवीस प्रश्न आहेत. म्हणजेच ही धुळ्याची एस आर पी एफ ला झालेली जी प्रश्नपत्रिका आहे त्यामधील हे प्रश्न घेतलेले आहेत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून हे प्रश्न आपल्याला ठरणार आहेत. त्यामुळे आपल्याला मित्रांनो या व्हिडिओची पीडीएफ जर पाहिजे असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला नक्की मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, जम्मू काश्मीरमधील हेमिस नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. पहा, हेमिस नॅशनल पार्क हा कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, जो हिमबिबट्या आहे या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे हेमिस नॅशनल पार्क. यावरती मित्रांनो आपल्याला दोन प्रश्न विचारतात. पहा, एक प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेला होता, त्यावेळेस प्रश्न असा विचारला होता की हेमिस नॅशनल पार्क हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर लक्षात ठेवायचे जम्मू काश्मीरमध्ये ते स्थित आहे. एखाद्या वेळेस पहा जम्मू काश्मीर राज्य विचारलं जातं किंवा आपल्याला केंद्रशासित प्रदेश देखील विचारलं जातं. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, आईच्या कडेवर बाळ होते या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखायची आहे. पहा, आईच्या कडेवर बाळ होते यामधील कर्त्याची विभक्ती ओळखायची आहे. तर यामध्ये मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे आधी आपल्याला कर्ता माहीत असणं गरजेचं आहे. तर या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? तर या वाक्यामध्ये आई हा कर्ता आहे, लक्षात ठेवायचं आहे. म्हणजेच आई हा कर्ता आहे आणि त्या कर्त्याची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. म्हणजेच विभक्ती कोणती असणार आहे? पर्याय क्रमांक तीन, तर ही षष्ठी विभक्ती आहे. कशी असणार आहे पहा, दिलेल्या वाक्यामध्ये आई हा जो आहे हा एक कर्ता आहे आणि त्याला आईच्या ह्याला चा असा लागला आहे, षष्टीचा प्रत्यय आहे. षष्टीचे प्रत्यय कोणते कोणते आहेत? चा, ची, चे, चा हे जे आहेत हे षष्टी विभक्तीचे प्रत्यय आहेत. त्यामुळे आईच्या चा लागला आहे त्याच्यामुळेच ते षष्टी विभक्ती होत आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, अधोरेखित शब्द ओळखायचा आहे. पहा, या ठिकाणी काय आहे, आम्हाला पोस्ट मिळाली, सबब आमचा सत्कार झाला. यामध्ये अधोरेखित केलेला शब्द आहे पहा सबब, तर या सबबचा शब्द अधोरेखित केलेला शब्द कसा आहे ते आपल्याला ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे पहा सबब या नावाचं. यामध्ये लक्षात ठेवा, दोन किंवा अधिक शब्द किंवा वाक्य जोडण्यासाठी उभयान्वयी अव्ययाचा वापर केला जातो. तर सबब हे जे आहे हे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. दोन प्रधान वाक्य जोडणाऱ्या अव्ययांना प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. तर दोन किंवा एक प्रधान व एक एक दोन वाक्य जोडणाऱ्या उभयान्वयी अव्ययांना गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. लक्षात ठेवा, गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय कशाला म्हटलं जातं? तर यामध्ये दिलेल्या वाक्यामध्ये पहिल्याच घटनेचा परिणाम दुसऱ्या घटनेमध्ये दर्शवलेला आहे. अशी दोन वाक्य जोडण्यासाठी नेहमी परिणामबोधक उभयान्वयी अव्यय वापरले जातात. त्यामध्ये सबब हे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, खालील वाक्यातील काल ओळखायचा आहे. पहा, यामध्ये सविता दररोज अभ्यास करते हे जे वाक्य आहे या वाक्याचा आपल्याला मित्रांनो काळ ओळखायचा आहे. सविता दररोज अभ्यास करते, तर हा जो काळ आहे हा रीती वर्तमान काळ आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. पहा, दिलेल्या वाक्यामध्ये दररोज या शब्दाने घटनेची पुनरावृत्ती दाखवलेली आहे. काय आहे? दररोज हा जो शब्द आहे म्हणजे कसा होत आहे? रिपीट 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 होत आहे, म्हणजे प्रति दिवस तो होत आहे. आणि एखादी सतत घडणारी जी क्रिया आहे ती दाखवण्यासाठी तसेच ती क्रिया वर्तमानात घटनेची पुनरावृत्ती दाखवण्यासाठी रीती वर्तमान काळाचा वापर केला जातो. म्हणजे हे जे वाक्य आहे सविता अभ्यास करते, सविता अभ्यास लक्षात ठेवा, सविता दररोज अभ्यास करते. जर सविता अभ्यास करते असं असतं तर या वाक्याचा काळ साधा वर्तमान काळाला असता, पण या ठिकाणी दररोज हा शब्द आतमध्ये आलेला आहे. पहा, दररोज, तर त्यामुळे हा रीती वर्तमान काळ आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, राजूने रेडिओ बंद केला या वाक्यातील उद्देश ओळखायचा आहे. पहा, उद्देश काय आहे आणि उद्देश कसं ओळखायचं लक्षात ठेवा. राजूने रेडिओ बंद केला या हे जे वाक्य आहे यामधील उद्देश कोणता आहे तर राजूने हे उद्देश आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. पहा, वाक्य ज्याच्याविषयी माहिती सांगते ते वाक्याचा उद्देश कर्ता असतो. कोणाविषयी वाक्य सांगत आहे की राजू विषयी सांगत आहे. तर दिलेल्या वाक्यामध्ये बंद करणारा कोण आहे? राजू. तर राजू हा जो आहे हा कर्ता आहे आणि तोच वाक्यातील उद्देश असणार आहे. रेडिओ हे जे आहे यामध्ये रेडिओ हा शब्द कर्मासाठी वापरण्यात आलेला आहे. रेडिओ जो आहे तो कर्म आहे, म्हणजे ते विधेय म्हणजेच क्रियापद आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, पुढील वाक्यातील कर्म विस्तार शोधायचा आहे. पहा, वाक्य काय आहे? पांढरे स्वच्छ दात मुखास शोभा देतात. हे जे वाक्य आहे यातील कर्म विस्तार आपल्याला शोधायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा मित्रांनो मुखास शोभा. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, शोभा देणारे दात हा उद्दे वाक्यातील उद्देश आणि कर्ता आहे. तर शोभा देण्याची क्रिया कशावरती आहे? मुखावर होते, म्हणून मुखास हे वाक्यातील कर्म झालेलं आहे. मुखाबद्दल अधिकचा शब्द शोभा वापरल्यामुळे मुखास शोभा हे वाक्यातील कर्म विस्तार असणार आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, सर्वनामाचे मुख्य प्रकार किती आहेत? पहा, सर्वनाम याचे मुख्य प्रकार किती आहेत? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. पहा, मुंबई पोलीसमध्ये हा प्रश्न आपल्याला सहा वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. तर सर्वनामाचे प्रकार किती आहेत? तर एकूण सहा प्रकार पडतात पहा सर्वनामाचे, लक्षात ठेवा. मराठीमध्ये मुख्य सर्वनाम कोणते कोणते आहेत? तर पहा यामध्ये पहा मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः या सर्व नामांचे मुख्यतः सहा प्रकार पडतात. यामध्ये पुरुषवाचक सर्वनाम मी, तू, तो, दर्शक सर्वनाम तो, संबंधित सर्वनाम जो, प्रश्नार्थक सर्वनाम कोण आणि काय, अनिश्चित सर्वनाम कोण काय, आत्मवाचक सर्वनाम आपण आणि स्वतः, हे जे आहेत ही अशी सर्वनामाची सहा मुख्य प्रकार आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, कुत्रा या नामाचे सामान्य रूप काय होईल? पहा, कुत्रा या नामाचं सामान्य रूप आपल्याला विचारलेलं आहे. मित्रांनो, हा प्रश्न देखील आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला आहे, जशाच तसा प्रश्न आलेला आहे. तर कुत्रा या नामाचं सामान्य नाम काय होईल? तर कुत्र्या असं होईल. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, एखाद्या शब्दाला प्रत्येक किंवा शब्दयोगी अव्यय जोडल्यामुळे मूळ शब्दाच्या रूपामध्ये प्रत्ययाशिवाय जो बदल होतो ते शब्दाचे रूप म्हणजे सामान्य रूप असतं. पहा, या ठिकाणी प्रत्यय असा शब्द आहे, प्रत्येक नाही, प्रत्यय असा शब्द आहे. तर कुत्रा या शब्दाला ला हा प्रत्यय लावल्यामध्ये कुत्र्याला असा शब्द तयार होतो किंवा असा शब्द यामध्ये बदल होतो. तर ला प्रत्ययाशिवाय राहिलेले कुत्र्या हे जे आहे हे सामान्य नाम असणार आहे त्याचं, म्हणजेच सामान्य रूप असणार आहे. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, चुकीचा शब्द निवडायचा आहे. एक वचन आणि अनेक वचन दिलेले आहेत, त्यामधील चुकीचा शब्द कोणता आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर पहा, यामध्ये पाखरू पाखरे बरोबर आहे, वासरू वासरे बरोबर आहे, पिल्लू पिल्ले बरोबर आहे, पण यापैकी नाही हे आपलं उत्तर असेल, कारण हे तीनही जे शब्द आहेत हे एक वचन आणि अनेक वचन बरोबर आहेत. पण या ठिकाणी आपल्याला प्रश्न आहे की चुकीचा शब्द निवडायचा आहे, म्हणजेच वरीलपैकी नाही किंवा यापैकी नाही. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल. तर पहा, उकारांत नपुसकलिंगी नामाचं एक वचन एकारांत होतं, म्हणजेच या नियमानुसार लिंबू लिंबे, तट्टू तट्टे, वासरू वासरे, पिल्लू पिल्ले, तर हे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न क्रमांक दहावा आहे, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्द अव्यय ओळखायचा आहे. तो इतका खेळला की त्याचे अंग दुखू लागले. की हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला शब्द आहे, म्हणजेच त्या वाक्यातील शब्द अव्यय ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर परिणामबोधक आहे. लक्षात ठेवा, परिणामबोधक म्हणजे कसं, तर या ठिकाणी खेळण्याची क्रिया केल्यामुळे झालेला जो परिणाम आहे, अंग दुखणे हा परिणाम झाला आहे, तर तो दुसऱ्या वाक्यामध्ये सांगितलेला आहे. म्हणजेच काय, तो खेळला हे झालं पहिलं वाक्य, की त्याचे अंग दुखू लागले, त्याचे अंग दुखू लागले हे दुसरं वाक्य झालं. तर ही दोन वाक्य जोडण्यासाठी की या उभयान्वयी अव्ययाचा वापर करण्यात आलेला आहे, म्हणजेच या ठिकाणी परिणामबोधक असणार आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, पुढील वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. पहा, वाक्य कोणता आहे, तो मुलगा खेळत असेल, याचा काळ कोणता आहे.
या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर अपूर्ण भविष्यकाळ आहे. अपूर्ण भविष्य भविष्यकाळ कसा आहे पहा, एखादी क्रिया चालू असेल हे दर्शवण्यासाठी चालू भविष्यकाळ किंवा अपूर्ण भविष्यकाळ वापरला जातो. तो मुलगा खेळत आहे म्हणजे खेळण्याची क्रिया कशी आहे तर ती चालू आहे, म्हणजेच तो अपूर्ण भविष्यकाळ असणार आहे. अपूर्ण भूतकाळात वाक्य कसं असतं, तो मुलगा खेळत होता, होता म्हणजे ती क्रिया झालेली आहे, म्हणजे ती क्रिया भूतकाळात गेली आहे. पण या ठिकाणी खेळत असेल म्हणजेच अपूर्ण भविष्यकाळ आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, संबोधन दर्शविताना कोणते विरामचिन्ह वापरले जाते? पहा, संबोधन दर्शवताना वापरले जाणारं विरामचिन्ह कोणतं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, तर स्वल्प विराम हे जे आहे विरामचिन्ह त्या ठिकाणी वापरलं जातं. पहा, अर्धविराम कधी वापरलं जातं? दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडताना अर्धविराम वापरलं जातं. स्वल्पविराम पहा, एकाच जातीचे अनेक शब्द जर बॅक टू बॅक येत असतील म्हणजेच लागोपाठ आल्यास संबोधन वेगळे दाखवण्यासाठी, अनेक छोट्या छोट्या घटना वेगवेगळ्या दाखवण्यासाठी स्वल्पविराम ह्या वापरल्या जातात. अपूर्णविराम कधी वापरला जातो तर वाक्याच्या शेवटी तपशील देताना. आणि उद्गार चिन्ह कधी वापरलं वापरलं जातं तर एखादी उत्कट भावना व्यक्त करताना, जसं की अरे रे, शब्बास, अरेच्चा या ठिकाणी हे उद्गार चिन्ह वापरलं जातं. पण स्वल्पविराम लक्षात ठेवायचे कधी वापरलं जातं, संबोधन दर्शवताना. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, खालील गटातील शब्दयोगी अव्यय नसलेला गट आपल्याला ओळखायचा आहे. पहा, शब्दयोगी अव्यय नसलेला गट कोणता आहे? या ठिकाणी लगेच आपल्याला उत्तर मिळून जाईल अथवा किंवा. पहा, अथवा किंवा वा आणि अग हे जे आहेत हे शब्दयोगी अव्यय नसलेला गट आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत असतो. अधोरेखित शब्दाची जात आपल्याला सांगायची आहे. या ठिकाणी वर हा शब्द जो आहे तो अधोरेखित केलेला आहे, तर तो अधोरेखित केलेल्या शब्दाची जात कोणती आहे? तर मित्रांनो अधोरेखित केलेला शब्द जो आहे तो आहे पहा विशेषण. तर विशेषण कसं आहे पहा, तर नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा व त्याची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द म्हणजे विशेषण असतो, हे आपल्या सर्वांना माहित आहे. म्हणजे विशेषणाची व्याख्या एकदम सरळ आहे. नामाबद्दल किंवा नाम सर्वनामाबद्दल अधिक माहिती सांगणारा जो शब्द आहे तो म्हणजे असतो विशेषण. आणि दिलेलं जे वाक्य आहे आपल्याला त्यामध्ये पिता हा जो शब्द आहे या नामाबद्दल वराचा म्हणजेच नवऱ्या मुलाचे वडील, पहा वर याचा अर्थ काय, नवऱ्या मुलाचे वडील अशी अधिक माहिती सांगतो, म्हणजेच ते काय आहे विशेषणाचं काम करतो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, पुढील वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखायचा आहे. सत्तरावे वर्ष यामधील विशेषण कोणता आहे? मित्रांनो यावरती आपल्याला तीन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला होता. पहा प्रत्येक वेळा हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. सत्तरावे वर्ष या शब्दातील विशेषणाचा प्रकार कोणता आहे? तर हे जे विशेषण आहे हे क्रमवाचक संख्या विशेषण आहे. पहा क्रमवाचक संख्या विशेषण म्हणजेच पर्याय क्रमांक तीन असणार आहे. पहा, विशेषणाचे मुख्य तीन प्रकार कोणते कोणते आहेत? गुणविशेष, संख्या विशेषण, सार्वनामिक विशेषण. यामध्ये संख्या विशेषणाचे प्रकार गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक, अनिश्चित संख्या विशेषण. आणि क्रमवाचक संख्या विशेषण म्हणजे काय तर पहा, वस्तू घटकाचा क्रम दर्शवतात, जसं की पहिला, चौथा, शेवटचा इत्यादी. आणि सत्तरावा हा सुद्धा एक क्रमदर्शक शब्द आहे, म्हणजेच सत्तरा सत्तरावे वर्ष म्हणजेच क्रमवाचक संख्या विशेषण. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पहा, नकली या शब्दाचा समानार्थी शब्द. तर मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द विचारले जातात, त्यामुळे आपण दोनशे समानार्थी शब्द, दोनशे विरुद्धार्थी शब्द असे एकूण टोटल चारशे शब्द घेतलेले आहेत. पहा, आणि हे सर्वच्या सर्व शब्द आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यातच आलेले शब्द आहेत आणि तेच शब्द आपल्याला रिपीट रिपीट हे नेहमी होतात, त्यामुळे आपण ते शब्द घेतलेले आहेत. त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर नकली या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार. तर काय, वरील सर्व म्हणजे कृत्रिम, खोटा आणि बनावट हे तीनही जे शब्द आहेत हे नकली या शब्दाला समान अर्थाचे शब्द आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. यामध्ये अनैसर्गिक हे जो आहे हा देखील एक नकली शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. पहा, मानवी हा विरुद्धार्थी शब्द याचा कोणता असेल तो ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे पहा, या ठिकाणी आपल्याला काय दिलं आहे, अमानवी, ईश्वरी, एक आणि दोन बरोबर, केवळ एकच बरोबर. तर या ठिकाणी मित्रांनो थोडंसं कन्फ्यूज करणारं उत्तर आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला अमानवी असंही येऊ शकतं, पण चौथं जे ऑप्शन आहे केवळ एक बरोबर, म्हणजे पहिलं जे आहे ते आपलं उत्तर असणार आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार केवळ एक बरोबर हे आपलं उत्तर होईल. मानवी, अमानवी, ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, पुढील म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. उठरे चिंदा आणि तोच धंदा या म्हणीचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. ही जी म्हण आहे ही फक्त आणि फक्त आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेली आहे. पहा, उठरे चिंदा आणि तोच धंदा या अर्थाची म्हण, सॉरी या म्हणीचा अर्थ काय आहे? तर या म्हणीचा अर्थ होतो पहा, रोज तेच काम करावे लागणे, म्हणजे दररोज दररोज तेच काम आहे, म्हणजेच काय, उठरे चिंदा आणि तोच धंदा. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, एलोन मस्क यांनी किंवा यांची खालीलपैकी कोणत्या कंपनीमध्ये मालकी नाही? लक्षात ठेवायचं मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीसच्या ह्याला विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा थोडासा प्रश्न चेंज करून विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं मी पूर्णपणे आपल्याला उल्ले-, हे स्पष्टीकरण देऊन टाकतो. पहा, एलोन मस्क यांची स्पेसएक्स कंपनी आहे, the boring company आहे, ओपन ए I देखील कंपनी आहे, पण सध्या दोन हजार चोवीस सुरू आहे, तर यामध्ये ट्विटर देखील त्यांच्या मालकीचं झालेलं आहे. ट्विटरचं नाव बदलून त्यांनी एक्स असं ठेवलेलं आहे.
ज्यावेळी ट्विटर त्यांनी विकत घेतलं. पण हा प्रश्न आलेला आहे की कधी दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये विचारला, म्हणजेच ट्विटर जे आहे त्यावेळी त्यांच्या मालकीचं नव्हतं, तर त्यांनी परीक्षा झाल्याच्या नंतर ट्विटरला खरेदी केलेलं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा हे जे उत्तर असणार आहे हे आपलं ट्विटर असणार आहे. पण हा प्रश्न थोडासा जुना आहे, त्यामुळे या प्रश्नावरती अपडेट करायला पाहिजे. या ठिकाणी असं कधी कधी आपल्याला ऑप्शन एखादं चेंज येऊ शकतं, तर ट्विटर देखील सध्या त्यांच्या मालकीचं आहे, फक्त आणि फक्त एक्स हे नाव त्यांनी चेंज केलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर होईल, पण या ठिकाणी हा प्रश्न थोडासा अल्टरनेट आहे, वाटलंच तर हा प्रश्न आपण सोडून देऊ शकता. प्रश्न क्रमांक वीस आहे, भारतातील उंच धबधब्यांपैकी एक जोग धबधबा कोणत्या नदीवर बांधलेला आहे? पहा, भारतामधील जे काही महत्त्वाचे उंच धबधबे आहेत त्यापैकी एक धबधबा आहे पहा जोग धबधबा, तर तो कोणत्या नदीवरती बांधण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर शरावती जी नदी आहे त्या नदीवरती बांधण्यात आलेला आहे पहा जोग धबधबा. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं जन्मस्थान कोणतं आहे? पहा, यावरती आपल्याला सहा वेळा प्रश्न विचारण्यात आला आहे. पहा दोन हजार तेवीस ला कधी कधी प्रश्न आपल्याला जन्मस्थान विचारला आहे, कधी कधी कोणत्या राज्यात जन्मल्या असं देखील विचारलेलं आहे. तर या ठिकाणी पहा आपण राज्य आणि जन्मस्थान दोन्ही घेणार आहोत. तर द्रौपदी मुर्मू ह्या ज्या आहेत या भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत आणि त्या उपरबेडा या ठिकाणी जन्मलेल्या आहेत. पहा कोणत्या उपरबेडा या ठिकाणी. तर भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आणि पहिल्या महिला आदिवासी राष्ट्रपती आहेत आणि त्या फक्त आदिवासी राष्ट्रपती म्हणून नियुक्त झालेल्या द्रौपदी मुर्मू या ओडिसा राज्याच्या रहिवासी आहेत. पहा कोणतं राज्य आहे तर ओडिसा या राज्याच्या रहिवासी आहेत. ओडिसामधील मयूरभंज जिल्ह्यामध्ये उपरबेडा या लहानशा गावामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. तर स्वातंत्र्यानंतर जन्मलेल्या पहिल्या राष्ट्रपती होण्याचा मान त्यांनी मिळवलेला आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, अनुरक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा अनुरक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी, अनुरक्तीला विरुद्धार्थी काय होतं पहा क्रोध किंवा संताप. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, भारतातील Central Glass and Ceramic Research Institute याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? यावर प्रश्न मित्रांनो आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न आपल्याला जशाच तसा वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. पहा Central Glass and Ceramic Research Institute याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं मुख्यालय आहे पहा मित्रांनो कोलकाता या ठिकाणी. यावरती आपल्याला कधी कधी जर राज्य विचारलं, पहा राज्य कोणतं असणार आहे, कोलकाता जर शहर असेल तर पश्चिम बंगाल म्हणजेच वेस्ट बेंगॉल हे जे आहे हे राज्य असणार आहे. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चोवीस आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा केळी उत्पादनात पहिल्या क्रमांकावरती आहे? पहा या ठिकाणी केली आहे, पण या ठिकाणी केळी असा आपल्याला प्रश्न आहे. केळी उत्पादनात पहिल्या क्रमांकावरती असणारा जिल्हा महाराष्ट्रातील कोणता आहे? तर जळगाव हा जो जिल्हा आहे हा केळी उत्पादनासाठी पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, महाराष्ट्रातील कोयना वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? कोणतं? कोयना वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर जिल्हा आहे त्याचा सातारा. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. मित्रांनो हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आला होता. पहा दोन हजार एकोणवीसला हाच प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. सातारा या जिल्ह्यामध्ये आहे कोयना वन्यजीव अभयारण्य. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस पैकी किती प्रश्नाची उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri Telegram चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन त्याला देखील जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ त्या ठिकाणी अगदी मोफतपणे मिळून जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.